सीना नदीत पाणी सोडण्याबाबत लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधीक्षक अभियंत्यांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवेदन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीत पाणी सोडण्याबाबत लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधीक्षक अभियंत्यांना त्यांच्या सोलापूर शहरातील कार्यालयात मंगळवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सोलापूर जिल्हा सरचिटणीस डॉक्टर वैजनाथ कुंभार व तसेच भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ता उमेश मळेवाडी आदी उपस्थित होते. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.